नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मागील त्याला समोर कृषी पंप असा करा अर्ज. नवीन पोर्टल सुरू झाले आहे. सर्वांना मिळणार सौर पंप, सौर ऊर्जेचा पंप मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित महावितरण. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच. अनुसूचित जात जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी पाच टक्के उतरण रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान. लाभार्थी निवडण्याचे निकष: अडीच एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांना तीन आवश्यक क्षमते पर्यंत सौर कृषी, दोन एकावन्न ते पाच एकरापर्यंत शेत शेतजमीन धारक शेतकऱ्यांना पाच आवश्यक क्षमतेचा आणि पाच एकरावरील शेत शेतजमीन धारक शेतकऱ्यांना पंच्याहत्तर आवश्यक क्षमतेची सौर ऊर्जा कृषी देण्यात येत आहे. नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर व नदी इ ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे, याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरविण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यास सदर पंप वापरता येणार नाही. अट सौर कृषी पंप योजना एक अट सौर कृषी पंप. याची वेबसाईट तुम्हाला बायोमध्ये दिली जाईल फॉर्म भरायची. चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन पाहण्यासाठी.